कृपया आला नाही अजून?
नाही आले ना मामा ते अजून.
अरे काय अरे मी म्हणलं आता 10 10:30 वाजले, द्यायचे त्याला लवकर कामाला पाठवून.
ते अजून आले.
तर झाला का साहेब होईल का त्याचा?
स्वयंपाक झाला, डब्बा भरला, अजून नाही येईना.
याय ना का त्याला आहे ना दियड वाकडं मिरची मीठ टाकून ते कालवण करून आपण आहे ना, मी अंडे आणतो आपल्याला दोघायला.
हा ना, कुठे गेले? आणा ना.
हां, अंडे आणतो.
हा,
तुला काय आणू, काय आणू?
मला लय गोड आवडतो हो मामा.
तात्या, झाला का डबा झाला?
बरं गोडा आणतो. का रे, एवढा टाइम झाला, आता 11 वाजत आले.
आज काम जवळच आटेल.
लवकर जायचे कामाला, ते काय नाही.
मग आज मी 8 वाजेपर्यंत नाईट करणार आहे.
8 वाजेपर्यंत.
ते म्हणून उशिरा या आणि 8 वाजेपर्यंत काम करायला लागेल.
हां
मग त्याकरता आम्हाला चालू आहे.
बरं चालेल, ठीक आहे, ये 8 वाजता.
हा.
हा चाल.
कारण काय दिली?
कालवण आता तिलाच माहिती.
वांग्याची भाजी दिली.
हा का? भाकरी जायची जाय ना, काल एकच भाकरी दिली मला, पुरली नाही ती.
अहो तुम्ही बाजरीचे पीठ पण बाजरी पण नाही आणली जास्त. बाजरी कुठं आणली?
आणि
आता आता तर म्हणून बाजार जाय म्हणून.
धान्य नाही, हे नाही.
नाही नाही, आता मी आत्ता जाणार आहे, बाजरी आणतो आता. ते गव्हाचे द्यायले ना काही.
बरं बरं चालेल.
हम्म.
मामा त्यांना बोलून आले दोन शब्द, नाही तर ते कुठपर्यंत जातं तेवढं तर पाहू दे, नाही तर रिटर्न येतील ते पुन्हा.
हां हा हा नाही नाही, हा बाय बाय.
काय
पैसे खर्चू नका बरं का, दारू पाणी पिऊ नका.
आहे रोज तुला का पैसे आणून देतो 100-100 रुपये, तात्या का 500, तुला का 100.
आपण थोडेसे पैसे उरले आता तुम्ही तिकडं
कवा पेले दारू?
रोज रोज लागती. जाऊ द्या, तुमच्या कोण नादी लागल
माय पैसे ते तो दारू पितो तात्या, वास येत असेल तोंडाचा.
मामांचा.
हा, मी दारू पेलो.
तुम्ही मामांवर नाव काही घेऊ नका, स्वतःला प्यायला लागती.
तो मी मी परत त्याचा पाहिलं तिकडे दुकानावर बसला होता.
रात्र पिलेले राहता, मग बस पिलेलंच असतं का?
हा?
बसलेलं असतं.
पुढे बिस्तरी गल्लास बिलास होता त्याच्या पुढं.
वय झालं, त्यांची इच्छा असेल पिऊ द्या त्यांना, पण तुमचं काय आहे, सगळं आधू आधुर आहे.
10 रुपये आहे का मग पुढे गेला.
आता काय म्हणू तुम्हाला, जा बरं कामाला, जा बरं. नुसतं दारू प्यायचं आणि हे प्यायचं आणि ते प्यायचं.
तशीच आहे तुझी.
गेलं बाई म्हातारं.
गेला का तू?
हा गेले मामा ते.
बरं झालं, मी लई डोकं खात होतो लई.
बरं मामा, मी काय म्हणते, तुम्हाला दुसरं काय करू का खायला?
हां हा कर, मी काहीतरी आणतो गावात जातो, नाही ते बनव काहीतरी असेल घरातच.
हा बरं चालेल मग.
हे बा, आता तू काय करू नको.
हा
ते आपले बँकेत आहे ना, महाराष्ट्र बँकेत 5 लाख रुपये FD करेल.
अगो बाई,
आणि बडोदा बँकेत 3.5 लाख. ती
हे तर मला काहीच नाही बोलले मामा.
त्याला माहिती नाही, त्याला माहिती नाही. ते ते आता तुझ्याच नावावर करून देईल ती FD.
बरं झालं हो मामा, बरं झालं,
तू काही काळजी करू नको, तुझ्याच नावावर करून देईल ती सगळी.
लय बरं झालं मामा.
हां
बरं मी काय म्हणते मामा, तुमच्यासाठी काहीतरी करते ना गोडधोड.
हां हा कर.
तुला कर आणि मला कर, दोघायला कर, मस्त जेवण करू.
हा.
हा.
ते गेले आता.
हा.
लवकर काही यायचे नाही.
नाही, आता संध्याकाळी येणार आहे 8ला, मला म्हणला तो 8लाच येतो म्हणे.
हा. आणि म्हणे का म्हाताऱ्याला पैसे दिले, म्हातारा पीत बसला होता, काही बी म्हणता.
काही अहो, त्यालाच प्यायला लागती आता तिकडे गेल्यावर लगेच.
हो ना, ते गेले म्हणे 10 रुपये आहे का मला.
जाता जाता 90 मारून घेईल तेव्हा तो कामावर जाईल, तसं जाणार नाही आता.
बरं ऐका ना, तुम्ही बसा, मी तुम्हाला काहीतरी गोडधोड करते.
हा.
हा.
चालेल चालेल, ठीक आहे.
चहा ठेवू का?
हां.
चहा ठेवू?
हा, तर आता चहा दे करू ना नंतर.
हा.
अर्ध्या तासानं पाहू. पाणी आण प्यायला.
हा हा, आणते.
आणि
हा हा.
काय आता हा गेला, आता रात्री 8लाच येईल आता हा. गेला टाटा मार. 5 लाखाची FD करेल 3 लाखाची. ते आयला ते बँकेवाले ते करतंय.
मामा, एकट्याशी काय बडबड करू राहिले तुम्ही?
हं. नाही नाही, चाललंय विचार या पैशाचं काय करावा काय नाही.
हा हा. आता तुम्ही तर म्हणे माझ्या नावावर करता.
तुझ्या नावावरच करणार आहे मी, तू काही काळजी करू नको.
मग?
तुझ्या
बाई नशिबान हो, मी लय नशिबान खरंच.
हा.
माझ्या आईबाबांनी लय पुण्य केलं आणि तुमच्यासारखा सासरा मला भेटला ग बाई.
अरे नाही नाही, अहो याच गटाडीने याच्या काय नाही लागती.
हा हो मामा, खरंच ना, इतके दिवस मी ह्यांची सेवा करून करून करून.
नाही आयला चहा लय गोड केला पण बरं का, मस्त चहा बनवला.
मामा, मी आहे ना गोड, म्हणून चहा गोड केली.
हा हा, एकदम एकदम भारी चहा बनवला.
चांगली झाली ना मामा?
मग
बरं, अजून काय करायचं असेल तर मला सांगा.
आणि आता आहे ना चांगली भाजी बनव. काहीतरी काळी भाजी कर आणि गोड कर काही.
कसली करू? मटणाची करू?
हां.
मटणाची भाजी करू?
मटण हा चालेल, मटणाची तर लय भारी मग.
मग मामा ते आणून दिलं असतं तर लय बरं झालं असतं.
आणू का?
मग आणावंच लागेल ना.
बरं, मी आणतो.
मग रात्रीला करू, रात्री.
हा, रात्री करू ती मटणाची.
बरं चालेल मामा, खरंच मी लई नशिबाने हो, तुमच्यासारखे सासरे भेटले आणि माझ्या आईने खरंच पुण्य केलं असेल. आणि हे खरंच कोणावर गेले हो मामा ते?
अरे तो आहे ना लय सांभाळावा, लय लय सांभाळावा लागत होतो. काय आहे, पहिल्यापासून असाच आहे, शाळा शिकला नाही, शाळा तर असंच मास्तरना उचकून द्यायला होती त्याला.
पण मामा बरं झालं माझ्या नशिबी आले खरंच ना, ते खरंच.
हां.
आज मी माझ्या आईला फोन करते, माझ्या आईला सांगते मी.
हा, आपला स्वभाव असा आहे बाई, त्याच्यामुळं तुझ्यावर विश्वास आहे म्हणून तुझ्याच नावावर FD करतो मी.
बरं. लय लय बरं झालं हो मामा, लय बरं झालं.
हां.
बरं, ह्यांना सांगू नको ना.
नाही नाही नाही, त्याला काहीच नाही कळूनच द्यायचं नाही त्याला, त्याला माहितीच नको करू काही.
हा, बरं बरं, नको बोलू ना.
नाही नाही, अजिबात बोलायचं नाही बरं का.
बरं बरं बरं.
हां, एकदम भारी सून आहे मला.
आलो.
येऊ का मी? मटण घेऊन येतो मग.
हा मामा, तोपर्यंत मी तयारी करते.
हां हा, तयारी कर.
ओ.
आता चहा पिलो. हम्म.
आणि आता घेऊन येतो.
बर बर बर.
हा हा चालेल.
बर बर.
हं.
लवकर या बर का.
हा हा, आलो आलो.
त्यांच्या पुरता बी आता का हा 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 हा.
तिथे टाक आणि हा राहू दे, ते लागलं तर.
हा.
बरं का?
बर बर हा.
राहू दे.
बर.
हं?
हा.
पैसे का?
बोला ना मामा.
हा बस, तुला आहे ना, तुला तुझ्या सासूचं सोनं आहे.
अगो बाया.
हा, सोनं आहे जवळजवळ 6 तोळे.
बाप रे.
मग ते मला ते सांगायचं सांगता सांगताच राहील, त्याला कळला तर तो कामाला जाईल का?
मला हे तर काहीच नाही बोलले. तेव्हा.
हं? तो कामालाच गेला नसता, म्हणून मी त्याला काहीच सांगत नाही काही गोष्टी.
अगो बाई, एवढं सारं आहे तुमच्याकडं?
हम्म. मग एवढे
मामा, इतके दिवस का बरं नाही सांगितलं बरं मला?
सांगायचंच होतं तुला, तुला सांगणारच होतो, पण म्हणलं एकदा ही चांगली एकदा रुळली का मग पाहू.
बरं झालं हो मामा, खरंच लई बरं झालं.
मग अहो तुला तुझ्याच साठी काय हे करू राहिलो मी. तो आहे ना, त्याच्याकडे जर गेले ना एवढे पैसे, तू एक महिन्यात बरबाद करून टाकेल.
हा. आहेच तसे ते.
हम्म.
त्यांना खायला प्यायला लागतच मामा.
हा, त्याच्यामुळे आहे ना त्याला मी सांगतच नाही काही गोष्टी.
लई बरं झालं हो मामा.
हा मग ते आपण तेवढ्या बाबतीत लय उशीर करेल. ते इतकं अवघड आहे ना, तो कामाला नाही जायचा, दररोज 1000 2000 रुपये खर्च, इकडे जाते दारू पिऊन मस्त फिर.
खरं. मामा, कोणावर गेले असेल हो हे?
काय समजत नाही ते का नाही संगती त्याच्या बरोबर नाही लहानपणापासून.
ढेकळं त्यांच्यापेक्षा तरी बरे.
काय करावं आता.
वाळूतून काढलं का ढेकळातून काढलं काय माहिती त्यांना मामा.
हा ना. बरोबर आहे ना.
मला कधी कधी असं वाटतं त्यांच्याऐवजी तुमच्या संग लग्न झालं असतं, बरं झालं असतं माझं.
हम्म. नाही नाही, अहो त्याचं आहे ना, त्याला एक तर या अशा गमती त्याच्या वागण्यामुळं लोक पुरी देत नव्हते. हे तुला कसं करून आणलं हे माझ्या माझ्या जीवाला माहिती.
पण मामा, लय भाग्य काढलं मी खरंच ना, का तुम्ही मला भेटले आणि हे बरं झालं मामा.
हं. नाही नाही,
मी लय नशिबाने, माझ्या आई बापाने लय पुण्य केलं मामा, खरंच ना.
आहे ना, बरं आहे. आता हे खरं सगळं तुझ्यासाठी खरं ठेवले आता हे.
मामा, पण हे कोणाला देणार नाही ना? अक्काला तर देणार नाही ना?
अहो कोणालाच नाही, तिला सांगू, तिला सुद्धा माहिती नाही.
अक्काला बी माहिती नाही?
नाही नाही, तिला माहिती नाही, नाही तर तिचा नवरा.
बाई ग बाई. अहो तुम्ही या ना, बसा ना.
काय
मी तर लई सेवा चालू तात्या आता.
आता हे हात आहे ना, मुंग्या आल्या होत्या.
अहो लय हात दुखत होता मामांचा.
तिला म्हणलं जरा पाय, म्हणलं काय भानगड आहे.
हा का?
हम्म.
लय 2 दिवसापासून रडू राहिले, हात दुखतोय, हात दुखितो.
मी काय म्हणतो, एक तास झाला तात्या मी बाहेर मजा पाहतो तुमची.
हां. एक तास.
अहो तुम्हाला बोलायला काय वाटतं का? ते माझ्या वडिलांवानी ना.
हाय ना वाढला माने.
मग
पार तिचे हातपाय दाबून देती, हे करती ते करती, असं करती तसं
अरे बाबा.
मग आता त्यांना चालता येईना, पाय दुखू
करती.
हे बघ, असा
राहिला,
हा
असा हात ना असा वर उठा ना.
हात दुखू राहिला, पडले ते.
नाही नाही पडतील ना.
हं.
मग
ते नाही पडले, तुझ्या मोहात पडले ते. ते पडेल नाही, तुझ्या मोहात पडले.
अहो तुमच्या तोंडाला काय म्हणू,
हा
अरे
तुम्हाला दिसतं का नाही व्यवस्थित?
काही मान तुम्ही माझ्या येड्याचा फायदा घेतला, फायदा.
शिरप्या ए. नाही नाही नाही, नीट बोल रे तू.
हा
नीट बोल.
काय बी बोलू राहिले, जे तोंडाला आलं ते.
हा हा.
अरे काय आहे?
मामा सांगा बरं कशी बोलू राहिले बघा.
अरे रोज आला का तुझ्या का पैसे देऊन टाकतो मी.
हा.
मी एक रुपया खर्च ठेवत नाही.
हा. काय?
राहू द्या.
हे तीस
किती पैसे देता? 100 रुपये.
काय?
हा आणि तू तात्या का पैसे देत होतो रोज 600 रुपये रोज आहे मला.
100 रुपयात काय होतं बरं? काय होतं 100 रुपयात?
हा.
हा
तुमची माझ्या कष्टाचा तुम्ही हा फायदा घेता का?
काय त्याच्यामध्ये?
हा
अरे तुझं चांगली शाळा शिकला असता, चांगल्या नोकरीला लागला असता.
हे तुला भोगायला का भोगायला मी जर गेलो.
मी भोगणार नाही, तुम्ही भोगा.
हा
अहो
तुमच्यापेक्षा ते मामा तरी बरे.
हा हा.
अहो, ती चांगल्या घरातली पोर म्हणून राहिली तुझ्याकडे.
निघा तुम्ही.
तू ना तर तुला आला फुगा, फुगा आला फुगा. जेव्हा फुगा फुटेल ना त्या टायमाला तुला शिल्पाचं ध्यान येईन, तसं नाही ध्यान येणार.
हा नका सांगू, नका सांगू तुमचं गुणगान.
हा नको ना. एक काम करत तात्या, तू आणि ती तो परपंच सांभाळा.
काय?
चाललो मी निघून.
अरे काय येड्यावानी करतो?
मला जिकडे वाढदिवस तिकडे जाईन मी.
तुला पटत का हे?
आणि तू
कुणी थांबवलं तुम्हाला?
हे पटत का?
कुणी थांबवलं मामा?
जातो
जाऊ द्या हो, जाऊ द्या, जाऊ द्या त्यांना, जाऊ द्या,
हा जा.
जातो जातो.
ए जा.
आठवणच येईन तुला.
जाऊ द्या.
अहो हा 4-2च दिवसात येईल घरी.
हा आठवण यायची मला, काही आठवण बिठवण नाही यायची.
नाही तुला काय तुला
100 रुपये देऊ राहिले म्हणे आठवण यायची.
सासरा आहे ना तुला आता. सासरा का मग डबल आहे ना. हा
बर.
असू द्या, असू द्या, त्यांनी करून ठेवलं, करून ठेवलं.
येईन येईन तुला डबल आहे. हा नाही केलं केलं.
तुम्ही 100 रुपये त्याच्यावर लय जोर मारू राहिले.
अजून करीन, अजून करीन तो, अजून करीन, अजून करीन तो.
अहो करणार आहे, तुम्ही नका सांगू.
ए बाबा ए, अरे बाबा काय बोलू राहिला तू काय?
तुझं ना माहीत तोंड पाहायची इच्छा,
10 रुपये मागतात तंबाखूला, 10 रुपये माझ्याकडं.
हा.
तुझं तोंड पाय सुद्धा मला इच्छा नाही राहिली आता.
मला बी नाही पाहिजे इच्छा, मला बी पाहिजे इच्छा नाहीये.
हा हा
अरे काय
तुमच्यापेक्षा म्हातारं चांगलंय,
चांगलं आहे, चांगलं आहे ना. चांगलं सांभाळ, सांभाळ कर त्याचा.
सांभाळील, लय लय सेवा करल, लय जीव लावील,
कर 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 कर.
शिरप्या, अरे संध्याकाळी परत येशील तू.
तुमच्यापेक्षा जीव लावील.
परत तुम्हाला आहे ना मरत तोंड दाखवणार नाही त्यानं ठेवा.
हा, जा.
नका दाखवू, जा.
जाऊ दे जाऊ दे.
जाऊ द्या हो मामा, जाऊ द्या, मरू द्या.
अहो ये हा आहे ना, हा 2 दिवस कुठे राहणार नाही बर का.
राहील, त्यांना पाणी तर विचारणार नाही मामा.
हा
जाऊ द्या, तुम्ही पाय पसरा बरं, लय पाय दुखू राहिला तुमचा, पसरा पाय, बसा धमानी.
हा.
गेले तर गेले, काय त्यांना सोनं खावत नाही, सोनं खावत नाही, काय जीवाला खाऊ राहिले मामा तुम्ही.
काय जा, येणार नाही तू. नाही नाही. अहो त्याला खावायचं नाही बी. मग त्याच्यामुळंच मी याला काही गोष्टी आहे ना तुला सांगतो, त्याला सांगत नाही मी.
बरोबर आहे ना मामा, बरोबर आहे ना, बरोबर आहे ना.
याच्यामुळंच सांगत नाही. हा असा वायबार आहे. हम्म.
कोणावर गेले काय माहिती ते.
काय
ऐकून घ्यायचं नाही, काय करायचं नाही, जे जिभेला आलं ते बोलायचं, जे करायचं ते करायचं.
आता काय सांगावा.
100 रुपये देतात दिवसा, आणि 100 रुपयात किती खर्च येतो बरं मामा?
अहो किती याच्या लग्नाला पैसा खर्च करेल.
हं?
हा.
बरं
अहो 3-4 लाख रुपये खर्च केले लग्नाला मी.
माझी माय पण म्हणायची मामा, काय काय तुझ्या नशिबी पडलं, काय तुझ्या नशिबी पडलं.
हां. जाऊ दे म्हणलं आता बरं आहे का, जाय ना का लागा ना खर्च.
हां.
एवढे 20 वर्ष काढले हो मामा रडत पडत, पण खरंच आता माझं भाग्य उजळलं बरं का मामा.
हा. नाही नाही, भाग्य उजाडेल म्हणजे तुझं तू एक नंबर.
खरंच लय उजळलं माझं भाग्य, लय नशिबान आहे मामा मी. खरंच आज तुमच्यासारखा सासरा म्हणजे मी किती भाग्यवान म्हणावं मामा.
हम्म. लय लय भाग्यवान आहे तू.
माझ्यासारखं नशिबान माझ्या बहिणींचं बी नाही मामा.
नाही नाही.
मला किती बहिणी आहे?
हा.
7 बहिणी, 7. मी 8वी आहे माझ्या आईला.
अरे बापरे.
एवढी कॅपॅसिटी होती माझ्या बापाची, काय सांगावा.
हा.
कांगणे पाटील इथंच राहता का? कांगणे पाटील?
हा का हो?
काय नाही, 3 वर्ष झाले तुम्ही हे सगळं गहाणखत वगैरे ठेवलं होतं माझ्याकडं आणि लोन भरलं नाही तुम्ही.
हा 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 हा.
लोन?
लोन.
बँकेचं लोन गेले ना कर्ज तिने.
नाही नाही, कोण म्हणे?
विचारा त्यांना.
ओ मामा.
हा.
5 लाख गेले, 5 लाख.
बाबो.
15 लाख झालं 3 वर्षात.
हा.
3 पट.
मामा खरंय का काय?
हा, गेलो होतं लग्नासाठी.
कधी देणार आता मग?
हा.
कधी देणार कधी?
ते
बँकेचं कर्ज आहे तुमचे हो, तुम्हाला लाज नाही वाटले का कर्ज घेतानी?
हा.
अहो, आता काय करत्या, नाही निसर्गाच्या आपत्त्या इतक्या आल्या माझ्यावर शेतीच्या, सगळं भांडवल गेलं माझं ते शेतीत.
ते मला काय सांगू नका तुम्ही. चला, ते मॅनेजर मला नुसतं घोडे लावून राहिलं, जाऊन वसुली करते नाही म्हणून राहिलं. मग करते मॅनेजर बोललं मला. आता तुम्ही चला पहिल्यांदा मग.
मामा हे खरंय की काय?
खरं आहे ना.
हा.
खरं आहे ना.
तुम्ही तर काहीच बोलले नाही मला.
आता काय सांगावं तुला, तुला सांगायचं.
तुम्ही पहिलं बँकेत चला तुम्ही ना.
थांबा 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 थांबा.
काय थांबा थांबा.
मामा तुम्ही मला काय म्हटले?
काय?
तुम्ही मला काय म्हटले? का माझ्याकडे दागिने ठेवले, शेते पोते, आणि माणूस आला.
हा.
हा माणूस कोणच आहे?
आता ते कर्ज, कर्ज बँकेचा आहे तो माणूस.
कुठून आला? म्हणजे तुम्ही मला खोटं बोलले का काय?
हा तसं.
बरं, सुधी मातीने येते का तुम्ही का वसुलीची गाडी बोलू माईवाली?
हा? ओ थांबा हो. आमचा विषय चाललाय, थांबा तुम्ही. सांगा पहिले मला सांगा, तुम्ही मला खोटं बोलले का?
हा.
अरे म्हाताऱ्या मुस्कट तोंड्या, तोंडात दात नाही राहिले. माझ्या चांगल्या चुंगल्या नवऱ्याला, सोन्यासारख्या नवऱ्याला काढून दिलं मी तुझ्या नादी लागून. निघ माझ्या घरातून, होय निघ, उठ उठ.
चला चल चला बँकेत चला.
नाही, त्यांना काढा, त्यांना काढा म्हणा. मला शे लावायचं होतं दुकानाला,
मी
हा
तुम्ही लिहा म्हणा.
चला.
मी नाही जाणार, माझं घर आहे हे.
हा हा बर बर, हा चला थांबा, इकडे
नाही नाही, दोघांना काढा म्हणा, मला शे लावायचे घराला, तुमच्या वायदा संपलं.
हा, मग मी पुढचं वाक्य बोलते.
इकडे.
नाही नाही, तुम्हाला काही बोलायची गरज नाही ना.
हम्म.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
हम्म.
आता तुमच्या सासरे कर्ज गेले, जमीन त्यांच्या नावावर आहे ना, तुमचं काय राहील नाही.
मग.
बरं मी काय म्हणतो, मला या प्रॉपर्टीला कुलूप लावायचं. चला तुम्ही दोघं बाहेर व्हा. चला लगेच, चला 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 तुम्ही चला.
मेले ग बाई,
चला
या म्हाताऱ्याच्या नादी लागून मी मेले. माझ्या सोन्यावानी नवऱ्याला मी काढून दिलं. अरे म्हाताऱ्या, अरे मुस्कट तोंड्या, तुला काय म्हणू?
चला
तुझ्या नादी लागून माझ्या नवऱ्याला हे करून टाकलं मी. रोज 100 रुपये तरी द्यायचा.
चला चला, यांच्या प्रॉपर्टीला मला कुलूप लावू द्या लगेच.
या म्हाताऱ्याला काय म्हणू? येऊ नको कधी, तोंड दाखवू नको चंडाळा तू.
आता पाहतो इकडं सेल मारतो, कोण येतं पाहतो आता.
माझं घर ग बाई, नवरा बी गेला आणि घर बी गेलं माझं. या म्हाताऱ्याच्या नादी लागले. माझ्याही बरोबर म्हणी, हा म्हाताऱ्याला चालायचं, ह्याच्या नादी लागू नको. याच्यामुळे माझं नशीब फुटलं.